महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
वाटतो. आणि असं बी काही नाही. मग मला काही काही जण असं म्हणतात ते आपल्याकडे काय झाले, प्रेरणादायी स्टोऱ्या थोड्या रडकुंड्या झाल्यात, रडकुंड्या प्रेरणादायी. एखादा प्रेरणादायी वक्ता आला की ते सांगतंय, एक काळ होता ज्या काळामध्ये एक भाकर सुद्धा खायला माझ्या ताटात नव्हती. आज काळ असा आहे की भाकर खावी, चपाती खावी, पोळी खावी का पिझ्झा खावा, हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा आहे. आमचे पोरं काय म्हणते, त्याच्या ताटात भाकर नव्हती तरी त्याच्या ताटात पिझ्झा आहे, आपल्या ताटात आत्ताच पिझ्झा आहे, तर पुढे काय असेल? त्यामुळं नो टेन्शन, त्यामुळं नो टेन्शन. कधी कधी प्रश्न पडतो, सगळ्या यशस्वी स्टोऱ्या या दुःखातल्याच कशा असतात? दुःखातल्याच. प्रत्येक यशस्वी माणूस असंच का सांगतो? असंही काही नाही. काही सुखात असणारी माणसं सुद्धा, सगळ्या सुखसुविधा उपलब्ध असणारी माणसं सुद्धा यशाचं शिखर गाठून गेलीत, त्यांनाही यशाचं शिखर मिळालंय. याचा अर्थ परिस्थिती प्रतिकूलच असली पाहिजे असंही काही नाही, पण प्रतिकूल परिस्थिती बऱ्याच वेळेला आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवत असते. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही ही गोष्ट करा. पालकांना विनंती आहे, त्यांचं करिअर त्यांना ठरवू द्या शक्यतो. म्हणजे एक उदाहरण मी ऐकलं होतं, एका ठिकाणी एक वक्ते व्याख्यानाला गेले आणि ते हॉलमध्ये बसून चहा पित होते आणि बेडरूममध्ये नवरा बायकोची चर्चा चालू होती. काय करू, आपल्या पोराला डॉक्टर करू. ते म्हणे नाही नाही इंजिनियर करू. ते म्हणे अगं डॉक्टर करू. ते म्हणे नाही अगं इंजिनियर करू. दोघाची हमरी तुमरीला लागली. ते म्हणे एक काम करू म्हणे, आपण वक्त्यालाच विचारू आपल्या पोराला इंजिनियर करायचं का डॉक्टर करायचं. मग ते वक्ता खुश झाला, चला आपल्याकडे कोणीतरी सजेशन घ्यायला येतोय, त्या लेकराकडे पाहू आणि लेकराला पाहून विचारू की बाळा तुला काय व्हायचंय. दोघं नवरा बायको बाहेर आले, पोरग जन्मालाच आलं नव्हतं, त्याच्या आधीच मायबापाचे भांडणं चालू होते, याला इंजिनियर करायचं का डॉक्टर करायचं. ही जी शर्यत लागली ना, ही एक शर्यत कुठंतरी कमी व्हावी ही माझी सगळ्या पालकांना विनंती आहे. आणि दुसरी एक मोठी गोष्ट आहे की पोरांनो, हे 10वीचं वय आहे, हे 12वीचं वय आहे, तुम्ही या वयात ठरवा. आपण ग्रामीण भागातले आहेत, आपण अंबाजोगाईचे साईडचे आहेत, म्हणून आपल्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो, माझं कसं होईल, माझं कसं होईल, माझं कसं होईल. पण आदरणीय गुरुवर्य नरसिंग दादा इथं बसलेत आणि दादाचं एक वाक्य मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवले. ते वाक्य असं आहे की फुपुरड्यामध्ये चालणारे बैल काय म्हणतोय मी? फुपुरड्यामध्ये चालणारे बैल हायवेला लागले की पाय घसटून पडतातच. मग ते पाय घसटून पडू नये म्हणून प्रत्येक बैलाला नेहमी हायवेला नेलं पाहिजे. याचा अर्थ असा की ग्रामीण भागामध्ये ग्रामीण मानसिकता घेऊन बसलेली पोरं हे शहराकडे जात असताना, तिथल्या स्पर्धेच्या युगात जात असताना, माझं कसं होईल, मला काही येतच नाही, आपल्याला जमतच नाही. मग आपलं सगळ्यात मोठं शहर म्हणजे लातूर पॅटर्न. का करला लाव अये लय वेळ झाला वाट बघू लाव तुमची, येऊ लागलायस का लेक्चरला? अये का आला जायचं लेक्चर गोलाईत काय गोलाय गोलाईत आंबा माय हाय र, आणि तुझी आंबा माय इकडं खुरपायला मिली त्याचं काय? लातूरच. ही ग्रामीण भागातली मानसिकता. माझं वक्तृत्व आज महाराष्ट्रभर गेलं. पाटील साहेब, मी एक गोष्ट नेहमी सांगतो, मी माझी भाषा सोडली नाही, प्रामाणिकपणे मी माझी भाषा सोडली नाही. मी कुठेही जाऊ द्या, 2 मिनिटात लोक म्हणतात बीड जिल्ह्यातले आहो का, त्यात अंबाजोगाई टच आहे का? मी म्हणतोय हो, कारण आपली भाषा अशी आहे एका मिनिटात वगळून पडते अशी. म्हणजे मी औरंगाबादला सुरुवातीला गेलो, माझ्यासोबत स्टँडर्ड पद्धतीने राहणारे पोरं म्हणायचे, अरे काय राहतो तू, काय बोलतो तुझं, काय तुझं हे गावठी बोलणं, जरा चेंज कर, जरा बदल कर, जरा स्टँडर्ड राहा. तेव्हा माझं त्या मित्रांना एक वाक्य होतं की एक दिवस माझी ही स्वतःची भाषाच मला मोठं करेल. आणि मला माहीत नाही, यूट्यूबला जेव्हा पहिल्यांदा क्लिप गेली ना, ती मी माझ्या भाषेत बोललो म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गेली. मी माझ्या भाषेचा अपमान, माझ्या भाषेचा अभिमान नाही सोडला, मला तिचा अपमान नाही वाटला. आपल्याकडे कसं आहे, काही काही पोरं बोलता येतंय, कशाला बोलायचं बाबा, नको, बसावू का शांत, बरोबर बिंदास्त बोला. खाली बोलताना का रे तुम्ही तसं बोला, स्टेजवरून बोला, प्रत्येक ठिकाणी बोला. म्हणजे माझा एक किस्सा मी माझ्या त्या इंच्या भाषणात सांगितला होता. मी पुण्याला गेलो साहेब, पाटील साहेब, स्पर्धेला, आणि स्त्री भ्रूण हत्येचा विषय होता. आणि स्त्री भ्रूण हत्या परळीमुळे आपल्या सगळ्याला माहिती आहे. मी गेलो, बोलायला लागलो. आपला मराठवाड्यातला आणि अंबाजोगाई साईडचा एक शब्द आहे, जे शब्द जगात कुठंच भेटत नाही, कुठंच भेटत नाही. किती लोक आहेत आज इथं, किती विद्यार्थी आहेत? हा शब्बास, बक्कळ, भरपूर नाही. ते पुण्यातले लोक म्हणतात सो मेनी मेनी, आयच मेनी, शांत बस. हे प्रोपोगंडा नाही का, काही काही लोकांना ती सवय असते, ऍक्च्युली काय झालं ना, ऍक्च्युली काय झालं ना, अरे काय झालं ते सांग ना, कायच ऍक्च्युली, त्याला स्पेलिंग विचारली तर येईना ऍक्च्युली. मग मी ते पुण्यात गेलो, पुण्यामध्ये माझा माझा बीडचा टोन, माझी माझी अंबाजोगाईची भाषा, माझं भाषण सुरू झालं. सर महाराष्ट्रात बक्कळ प्रकरण घडले. बक्कळ प्रकरणामध्ये आम्ही अभ्यास केलाय. बक्कळ दवाखान्यामध्ये आजही स्त्री भ्रूण हत्या होते. त्या बक्कळ डॉक्टरांना कधी आमचं शासन, कधी आमचं सरकार, कधी आमचं न्यायालय शिक्षा देईल? जोपर्यंत हे बक्कळ डॉक्टर लोक बक्कळ स्वरूपामध्ये असलेल्यांचा निकाल लागणार नाही ना, तोपर्यंत इथली स्त्री भ्रूण हत्या कमी होणार नाही. सगळे सिरियस. मला बक्षीसच नाही. मी त्या ह्यांच्याकडे गेलो, परीक्षकांकडं, म्हणलं सर कशामुळे? अबे म्हणे बक्कळ नावाचं प्रकरणच घडलं नाही महाराष्ट्रात, आणि तू काय सांगतो बक्कळ बक्कळ बक्कळ. हात जोडले, म्हणलं आता बोला काय तुमच्या समोर. आपण आपली भाषा नाही सोडायची. नाही तर मी काही काही पोरं पाहिलेत, मुंबईला पुण्याला जातात, 4-5 महिने राहतात, 4-5 वर्ष राहतात आणि गावाकडे आले, हाय गाईज. कायच गाईज? ते हाय गाईज, लगे आमचे खालून पोरं म्हणतात बोल बायला. अरे तू गावातून काय भावड्या म्हण ना, त्याच्यामध्ये जास्त मी काय सांगतोय, प्रोपोगंडा नको, काय आहे आपलं व्यवस्थित. आणि मला अभिमान वाटतो, मला त्या भाषेनं मोठं केलं. आणि मला माझ्या गुरुवर्य प्राध्यापक दिलीप महालिंगे सरांनी एक गोष्ट सांगितली, जगातली सगळ्यात पवित्र, जगातली सगळ्यात गोड आणि जगातली सगळ्यात सुंदर भाषा आपल्या आईची भाषा असते. साहेब, आईच्या भाषेच्या पलीकडे दुसरी भाषा पवित्र असेल का नाही? म्हणून पहा तुम्ही, माणूस किती हुशार होऊ द्या, आई समोर अवकातीत येतोय का? कुणी आई समोर जाऊन म्हणतं का, मातोश्री आम्ही अंबाजोगाई नगरीतून आलेलो आहोत, आमच्या भोजनाच्या व्यवस्थेचं काय झालं? मातोश्री आपल्या हस्तकमलांनी आज काय भोजनाचा बेत केला आहे? म्हणते गपाय बाड्या गबस गिळाय. तिथं नाही काय, तिथं आपलं जसं आहे तसं. मग मला तुम्हाला काय सांगायचंय, जसे आहात तसे. हा, पण एक गोष्ट आहे, तीन गोष्टीत आयुष्य जगायचं, जशास तसं, जिथल्या तिथं आणि जवाची तवा. कळतंय ना? जशास, जवाची आणि जिथल्या. एकदा काय झालं, एकदा एका शहरातल्या कॉलेजचे प्राचार्य आले गावाकडं, गावाकडं आले गावाकडं, आणि त्यांचा पडला मुक्काम. आणि सकाळी माहिती आहे आपल्याला गावाकडं काय असते ते, सकाळी सकाळी त्यांना जायचं होतं. तेव्हा काय भारत सरकारचं स्वच्छ भारत अभियान आणखीन आलं नव्हतं. ते म्हणे मला जायचंय. शेतकऱ्याचं घर होतं, शेतकरी म्हणला ओके. शेतकऱ्यानं सामुग्री आणून दिली जायची, आपल्याला माहिती आहे एंड्रेल.
ते घेऊन हे निघाले साहेब. आता ह्यांना हे माहित नाही आपण गावात आहे. ह्यांच्या डोक्यात काय, मी प्राचार्य आहे, मी एका महाविद्यालयाचा प्राचार्य आहे, तेही एका शहरातल्या नामवंत महाविद्यालयाचा प्राचार्य आहे. ते गेले आणि जसे गेले तसे जाता जाता महिला वर्ग होता. ते महिला वर्ग ह्यांना सवय, बसले लोक उठले की आपलं सिट डाऊन म्हणायचं. हे वर्गात गेले की सगळे उठून स्टँडअप व्हायचे, सिट डाऊन. त्यात एक गावातली म्हातारी होती, ती म्हणे काय म्हणला का? ती म्हणे बस म्हणला. असा मारला तुम्हाला सांगतो, जे गेलं ते आणखीन वापस आलं. जिथल्या माणसानं जवाची तवा असावा. एका पोराचं लग्न जमलं आणि त्याला बसच भेटली नाही यायला, आणि ते म्हणलं एवढ्या वेळेस भागून घ्या, पुढच्या वेळेला मी येतो. जमतंय का? अरे तू ये, तुझ्याशिवाय होणार, जेव्हा तू येशील तवा. आणि जशाच तसं ते म्हणताल, जशाच तसं कसं? एका श्रीमंत बापा.